आई आज कलेक्टर ऑफिस ला आले होते कस काय आमच्या पगारी बंद झाल्या म्हणून कलेक्टर साहेबाकडे आलो होतो दोन इथील दोन हिंद दोन इथं आलो आमच्या पगारी चालू करा आज आम्ही आम्ही मग कंप पाठव तुमच्या तिथं सारे येतील जमा करून मग तुमचे नाव घेऊ आणि तुमच्या पगारी चालू करू चालू होती का पगार हाँ, चालू होती किती महिन्याला भेटते मानधन दोन महिन्याला महिन्याला दीड दीड हजार रुपये आता किती दिवस झाले बंद आता मग आपल्याला तीन महिने काय कारण काय बंद काही सांगितलं का साहेब नाही सांगितलं काय म्हटले साहेब येईन येईन म्हणजे मग जो पाहिलं तर आली नाही पगार मग इथं आलो बँकेत गेलो होते का बँकेत गेलो काय म्हणते बँकेत ते म्हणे तहसील जा तहसील गेलो मग इकडं आलो कधुरुसनी काय म्हंटल साहेब साहेब म्हणे येऊ म्हणे तिथे पाठवू काय नाव आहे तुमचं नाव काय ठकूबाई तुकाराम चोर मारे आमच्या साहेब वरून पाच वर्ष झाले दोन तीन ठिकाणी कागदपत्राची केली मी तयारी पण काही ठिकाणी काही झालं नाही असं वाटतंय पगार चालू झाली पाहिजे आपल्याला विधवा असतेच ना पगारी पण आपल्याला झालीच नाही अजूनचा त्याच्यामुळे इथपर्यंत यावं लागला या संदर्भात तुम्ही तहसीलला संबंधित विभागाला अर्ज वगैरे केलेत हो तहशीलला करेल पण तरी पण झाले नाही तहशीलला म्हणजे असं दुसऱ्या जवळ येल्या काय म्हणतात करू म्हणतात होईल म्हणतात पण झालं नाही अजून किती वर्षापासून फक्त दोन वर्षापासून त्याच्या अगोदर नाही केलं दोन वर्षापासून कागदपत्र दिले पण ते काय आपलं झालंच नाही म्हणून आता ते भाऊ आले इस ते म्हणे चला म्हणे आपल्याला करायचंय पैसे जायचे कलेक्टर आपल्याला आपण जाऊन साहेबाला भेटू आणि कागदपत्र करून तुमच्या पगारी चालू करून देऊ काय म्हटलं साहेबाला बोललच नाही ना आता बोलायचं भेटायचं तर बोललंच नाही ना साहेब मध्ये ताई काय सांगाल कलेक्टर ऑफिसला आल्या होत्या काय तक्रार मला म्हणजे माझ्या घरचे वारून तीन वर्ष झालेत मला काही निराधार पगार नाही आणि कोणतीच सरकारी योजनेचा लाभ नाही मिळत आणि त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबामध्ये मा दोन मुलं एक मुलगी आहे आणि निराधार पगार मला चालू व्हावे हो यासाठी मी कलेक्टर साहेबांकडे आले होते आणि तहसील मध्ये दोन तीन वेळेस फॉर्म वगैरे भरले पण ते काही आलेले नाही त्यांनी मला दोन वेळेस पोच पावत्या दिलेले आहेत पण त्याचा काही मला लाभ भेटला नाही दोन तीन वेळेस चक्कर मारलेली आज या उद्या या त्याच्यामुळे मी नी काय आता काही निर्णय असा घेतला की कलेक्टर ऑफिसलाच यावा आणि तिथे बोलावाय ना तुमचं सिंधू राजेश सुमारे काय विशेष कलेक्टर हा पगार नाही म्हणून आलं ते केलं होई नाही काय होणार आम्ही घरी बसून काय होत काही घेताना काही जा मारा चक्र मारा ते सगळे लोक म्हणते जा या तिकडे जा पैसे ला साहेब आपलं चालू केलं किती दिवसापासून चक्र तुम्ही चक्र पंधरा दिवसाला आठ वाजेला चक्र पैसे काय म्हणते येईल मॅडम म्हणते येई ना म्हणजे पगार तुम्ही आली काय करणार म जाणके जा म्हणतात कागद काय म्हटले तुम्हाला काय नाही पाच सहा महिने पहिली पगार येत होते कलेक्टर साहेब काय म्हटले आज कलेक्टर साहेब म्हणजे देवा दिला पाहिजे दिले म्हणजे आमचं बरोबर काय ना तुमचं राधाकिशन चोर मार

भाऊ काय सांगायला आज कलेक्टर ऑफिस मध्ये आले होते काय विशेष संजय नगर शंकरनगर नगर, नगर आणि आपल्या जालना शहरातील ज्या सर्व माता बहिणी आहेत आणि जे लोक आहेत त्यांच्यासाठी जे संजय गांधी निर्धार योजना असेल श्रावण बाळ योजना असेल विधवा महिला योजना असेल आणि जे अपंग असेल त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत पण ज्या योजना निसते जे बँकेमध्ये आणि तहसीलमध्ये फेरभटका मारू मारो त्यांची जातीशय म्हणजे हेळसाड होत आहे त्यांची जी हेड होत आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे यासाठी आज कलेक्टर साहेबांना आम्ही सर्व माता बहिणींच्या वतीने एक निवेदन देण्याकरता आलो होतो की ह्या ज्या वय माता बहिणी आहे जे ज्येष्ठ नागरिक आहे की त्यांना आता ह्या वयामध्ये आपण शासनाच्या चक्राना मारता त्यांच्या घरी आपण एक असं शिबिर आयोजित करावं यासाठी आणि इथं ज्या पगारी त्यांच्या सहा सहा महिने सात सात महिने ज्या महिला ज्या वयस्कर झालेल्या त्यांनी कुठं जायचंय त्यांचं जे वय झालं म्हणजे तुमचं फिंगर येत नाही व्हॅलिडी फिंगर असं सांगतात पण ज्या महिला आहेत मग त्यांनी जायचं कुठे मग त्याच्यासाठी सरकार जे आहे तर त्यांनी आपण काहीतरी योजना करावं आणि त्यांना जे आ, फिंगर येत नाही तर त्यांच्यासाठी आपण काय पर्याय व्यवस्था करायला पाहिजे यासाठी आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही आज आलो होतो आणि आज सर्वांच्या वतीने तहसील कार्यालयामध्ये पण तहसीलदार मॅडम कडे त्याच्यानंतर अजून जे काय मधातले ब्रोकर आहेत ते फक्त यांच्याकडून पैसे काढून घेतात आणि ते त्यांचं काम होत नाही मग त्यासाठी यांचं कुठेतरी काम झालं पाहिजे आणि या सगळ्यांना त्यांच्या घरी तहसील कार्यालयाचं एक दिवसाचं शिबीर आपण आयोजित करणार आहे तर आताच क्रेटर साहेबांनाही सांगितलं की एक दिवस तुम्हाला पूर्ण तहसील कार्यालय तुमच्या प्रभागामध्ये येईल आणि त्यांची सगळ्यांच्या ज्या काही समस्या असेल एका दिवसात सर्व तिथल्या सोडण्याचा प्रयत्न करील असं सध्या जे आपले क्रेटर साहेब आहेत त्यांनी आम्हाला आता सध्या तसं सांगितलेलं आहे की लवकरच तुमच्या दारामध्ये पूर्ण तहसील कार्यालय राहील म्हणे एक दिवसाचं पूर्ण त्यांचं जे करून ज्या कुठल्याही समस्या असेल मग त्याच्यामध्ये तहसील त्या सगळ्या एकाच याच्यात मध्ये तुम्हाला ते करून देईल आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात असतील जे काही निराधार योजना संजय गांधी निराधार योजना असेल किंवा बाळ असेल या योजनेचा लाभ मिळावा यासाठी काही एजंट मधामध्ये येतात आणि त्यांच्याकडून पैसे घेतात मात्र त्यांना कुठे त्यांचा लाभ मिळत किंवा फक्त पैसे घेऊन निघून जाते आणि हे आहे त्या तुम्ही आता काय करणार ते मग हे थांबण्यासाठी आम्ही ते सांगितलं साहेबाला की बाबा हे जे कुठेतरी थांबलं पाहिजे तर हे जे ब्रोकर कडे न देता तुमचं तहसील करायलाच आमच्या प्रभागामध्ये एक दिवस आणा आणि त्यांना जे निशुल्क आपल्याकडनं जे आहे सगळ्यांना त्याचा एका दिवसात तिचा लाभ करण्याचा प्रयत्न द्या तर आता कलेक्टर ते अतिशय यांनी एक सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लवकरच म्हणे तुमच्या दारामध्ये पूर्ण आमचं तहसील करायला राहील याचं त्यांनी आम्हाला सगळ्यांना एक आश्वासन करून टाकलेलं आहे सध्या नाव करण पाटील जाधव